Rajgad च्या भिंतीवर असलेल्या त्रिकोणी आकृतीचं रहस्य काय किंवा Pratapgad वर असलेल्या शिलालेखाचा नेमका अर्थ तरी काय? छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या काळात बांधल्या गेलेल्या या किल्ल्यांवर आपण भरपूरसे चिन्ह, आकृत्या बघतो, परंतु यांचा नेमका अर्थ तरी आहे काय? काय यामागे खरंच एक रहस्य दडलेलं आहे की काही गुप्त संदेश आहे? नमस्कार मंडळी, मी राहुल वाघोळकर सोनेरी किस्सामध्ये आपले पुनश्च स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील गुप्त संदेशाची यंत्रणा व सांकेतिक भाषेचे रहस्य. छत्रपती शिवाजी महाराज एक राजा, एक योद्धा आणि गुप्त संदेशांचे मास्टर. त्यांनी बांधलेले किल्ले हे नुसते किल्ले नाही, तर गुप्त संदेशाचे एक तंत्रज्ञान आहे. आजही महाराष्ट्रातील भरपूर किल्ल्यांमध्ये आपण सांकेतिक भाषा, चिन्ह व आकृत्या बघतो, परंतु त्यांचा नेमका अर्थ तरी काय आहे? आजही भरपूर संशोधकांचे संशोधन सुरूच आहे. काय खरंच या चिन्हामागे, या आकृत्यांमागे, या सांकेतिक भाषेमागे काय रहस्य दडलं आहे? तर याचे उत्तर आहे होय. Rajgad च्या एका भिंतीवर कोरलेली त्रिकोणाची आकृती युद्धाच्या दिशेचा संकेत मानले जाते. Pratapgad च्या गुप्त बोगद्याजवळ असलेला शिलालेख जिथे माचीचा उल्लेख आहे. त्याचप्रमाणे Rajgad च्या पायऱ्यांवर कोरलेली चिन्ह जी गुप्त मार्ग दाखवतात. हे चिन्ह खरे तर सजावटीचा भाग नाही, तर युद्धातील गुप्त संदेश आहेत. परंतु मग प्रश्न आहे की हे सांकेतिक भाषा, चिन्ह आणि आकृत्या त्यावेळेस का बरं वापरल्या जायच्या? शिवकालीन काळात युद्ध सुरू असताना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी माहिती पाठवण्याकरता या सांकेतिक भाषांचा वापर केला जात असे. त्याचप्रमाणे शत्रूला आपली चाल कळू नये म्हणूनच विशिष्ट आकृत्या, रंग आणि सांकेतिक भाषांचा वापर केला जात असे. तर मग या चिन्हांचे आणि आकृत्याचा अर्थ काय बरं होत होता? जसे की त्रिकोण कधी असला तर हल्ल्याची दिशा, वर्तुळ कधी असला तर गुप्त मार्ग, त्याचप्रमाणे शंख जर कधी असला तर शत्रू जवळ आहे त्याचा अर्थ असा होत होता. त्याचप्रमाणे जर सूर्याचं चिन्ह असलं तर हे विजयाचा अर्थ दाखवत होता. इतिहासकारांचे यावर काय मत आहे? प्रसिद्ध इतिहासकार डॉक्टर अनिरुद्ध जोशी असे म्हणतात की ही जी चिन्हे होती ती शिवकालीन काळापासूनच वापरण्यात यायची. शत्रूला आपली चाल कळू नये आणि गुप्त संदेश पाठवण्यासाठी याचा सर्रास वापर केला जायचा. आजही काही गडांवर लेझर स्कॅनिंग आणि थ्री डी मॅपिंग सुरू आहे, ज्यामध्ये नवनवीन आकृत्या सापडत आहेत. जर या संकेत भाषा जर आज डिकोड झाल्या तर शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीचं एक नवीन पान उघडेल. त्याचप्रमाणे शत्रूला चकवा देण्यासाठी वापरण्यात येणारी ही यंत्रणा आधुनिक तंत्रज्ञानाला सुद्धा एक आदर्श ठरू शकते. शिवाजी महाराजांचा गुप्त संदेश आजही गडांमध्ये दडलेला आहे. तो फक्त इतिहास नाही तर प्रेरणा, बुद्धिमत्ता आणि राष्ट्रभक्तीचा जिवंत नमुना आहे. तर तुम्ही गडावर फिरायला गेलेले असताना तुम्हाला कुठल्या आकृत्या आढळल्या आणि त्यावरून तुम्हाला काय कळलं ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया लवकरच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा सोनेरी किस्सा.